म्हणायची सेवा ध्यानात असू द्या. हा, आणि एक दिवशी काय चमत्कार घडला त्या टाइमाला,
होय. नीतीच्या नियमाला रोजीच्या रोजाला नाणताना बाळू गया घेऊन गेला होता बाबा चढत्या रानाला. गया लागला होता हिंडवाय त्या वेळेला.
गया लागला होता हिंडवायला आणि गया निघून गेला शाळवाच्या रानाला, माझा लहान ताना बाळू बाबळीच्या झाडाला.
बाबलीच्या झाडाला निघून गेला त्याला हीच माझी गादी लागला म्हणायला. आणि निद्रासन झाला त्या बाबलीच्या झाडाला.
बाबा खांद्यावर घोंगडी, हातात काठीन, बाळू मामा मेंढ्याच्या पाठी.
हा
बाळू मामाने माझ्या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली ओटी. ए सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, हाय सोन्याने माय सोन्याने भरली ओटी. हा फाटक्या लुगड्याला काठीच सतरा हाय, पडक्या झोपडीला काठीच मोडकी हाय. अठरा विश्व दारिद्र्य जरी असलं आणि एकदा माझ्या भगवंताचा लळा लागला तर काय होतं?
हा काय होत
पोरगा झाला साहेब, सून झाली साहेबीण, सांगा त्या ज्ञानाच्या गोष्टी. बाळू मामाने माझ्या या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली. हा हा दर्शन लाईन बंद करा हो, विसंगती होत्या नाही का? हा, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला, महिलांनी महिलांच्या बाजूला बसा. आरती झाल्यावर दर्शन घ्या. हे भगवंता, गाई गेल्या चालत्या शेळवाच्या रानाला, बाळू बावळीच्या झाडावरती चढून बसला त्या टाइमाला.
आणि सर्व साऱ्या गाया निघून गेला त्यावेळेला त्या शाळवाच्या रानाला. एवढं सुट्टीच्या गड्याने पाहिलं आणि पळत धावत निघून गेली सावकराच्या वाड्याला.
आणि बाळू मालकाला म्हणजे त्या चंदूला शेडजा बोलवून आणले. शेडजीनं बघितलं गाय आहे त्या शाळवाच्या रानात आणि बाळू आहे बाबळीच्या झाडावर.
हा
वाईट वंगाळ बोलून शिवीगाळी करून बाळूला खाली उतरून घेतले आणि गाई घेऊन निघून गेला घरवाड्याला. त्याच दिवशी रात्रीच्या बाराला
काल माझ्या रात्रीला बाळूने तिच्या नेमाला जीवन खाऊन त्यावेळेला झोपी गेला होता गाईच्या गोट्याला. आणि एवढ्याच मातेला काय प्रकार घडायला.
समाधान शेंडगे समाधान शेणगे यांच्याकडून चाललेल्या ओवीला, शेंगटे यांच्याकडून चाललेल्या ओवीला एक एकशे एक रुपयाचं बहुमान आलंय. त्याने एका हातानं दिलं. माझ्या भगवंत बाळूमामानं दहा हातानं द्यावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आवया पिरळ्या गावाच्या कॉलेजवर मला व दिसली पांढर. पिरळ्या गावाच्या कॉलेजवर मला गा दिसली पांढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. हा? ए, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, हा दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. आवया डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर. या या डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर. ए फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर.